शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. कशात मित्रांनो, मजेत ना? तर आपला व्हिडिओ बघा, तुम्ही नक्की बघा आणि बघा आमची अवस्था काय असते ती. भाड्याच्या रूममध्ये अवस्था या प्रकारची होते. तर जिथे हे लोकांनी रूम घेतलेत त्यांची अवस्था काय होत असेल त्यांनाच माहिती. आपण आज ना उद्या रूम खाली करून जाऊ शकतो, पण जे ओनर आहेत ते जाऊ शकत नाही तिथून. आणि यांचा कॉन्ट्रॅक्टर आहे तो एक वर्ष वर्ष झालं तरी पण काम करत नाही आहे. हे लोकं पण त्याला काय बोलत नाही आहे. मोठं आश्चर्य वाटते मला. तर आज पाणी नसल्याने मी आलो टेरेसवरती. हे स्वतः मी पाणी सोडले आपल्यासाठी. बघूया काय यांची मजमज आहे लोकांची या. त्यामुळे त्या लोकांनी पाणी सोडलं नव्हताच सगळ्यांना. तर आपल्याकडे पाणी नसल्याने मी आलो वरती. थोडा आपला कॉक उघडला आहे. तर उद्याचं बघूया, उद्या पाणी भेटते का नाही ते. तर बघा मित्रांनो, कधी पण. हॅलो मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कशात, मजेत ना? तर बघा, पहाटे मस्तपैकी पाऊस पडतोय आपल्या. छत्री घेऊन उभा आहे आता. तर आम्ही इथे रूम घेऊन आता आम्हाला सात आठ महिने झाले आणि यांचा कॉन्ट्रॅक्टर आहे ज्याने काम घेतलं आहे ते लोक अजून रूम या अपार्टमेंटचं काम करत नाही आहेत आणि त्याच्यामध्ये आम्हाला खूप त्रास झाला आहे. तर लोकं पण इथे असे आहेत की ते लोक लक्ष देत नाहीत अजिबात. तो कॉन्ट्रॅक्टर येत नाही तरी पण. आणि आम्ही खूप वैतागलो आहे. पण आता आमचा थोडं फायनान्स कमी असल्याने आम्ही रूम खाली करू शकत नाही सध्या, कारण पाऊस पण आहे, शाळा पण चालू आहे आता. हा दिवस आ आले तसे काढायचे आहेत. आणि कधी पण आयुष्यामध्ये रूम घेताना नीट चौकशी करा, त्याच्यानंतर रूम रूम भाड्याने घ्या. आमच्या भाड्याने राहण्याची ही अवस्था आहे. तर जिथे ओनर लोक राहत आहेत त्यांची अवस्था काय असेल, का ते कुठे जाऊ पण शकत नाही बिचारे. तर मित्रांनो बघा काय अवस्था असते ती. तर कृपया करून जेव्हा तुम्ही भाड्याने रूम घ्याल, विकत रूम घ्याल, तर एरियाची नीट चौकशी करा. आमचा अनुभव आहे, आम्ही फसतोय, तर तुम्ही फसू नका, हीच आपली अपेक्षा आहे. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, धन्यवाद. आमचा व्हिडिओ नक्की बघा. आवडत लाईक करा, नाही आवडत आवडतं तर डिसलाईक करा, पण काहीतरी करा. आणि प्लीज शेअर, सबस्क्राईब आणि आपल्या चॅनलला थोडं पुढे पाठवा. Thank you very much. धन्यवाद मित्रांनो. Thank you very much. Bye bye. Shri Swami Samarth.